YCMच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ही YCMची ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी तुम्ही आले की बघा तुम्हाला यामध्ये बघा रिझल्ट टॅबवरती क्लिक करायचं आहे. हे रिझल्ट टॅब आहे, या रिझल्ट टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आले की इथे बघा तुम्हाला लास्ट अपडेट आहे 6 जूनची आहे आणि मे जून 2025 यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये बघा लास्ट अपडेट आहे बघा 8 जून, म्हणजे आज सकाळची अपडेट आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता BAचा रिझल्ट बघा या ठिकाणी प्लीज वेट प्लीज वेटवर आलेला आहे. म्हणजे निकालांचे लिंक या ठिकाणी आलेले आहेत, हळूहळू त्या ठिकाणी ते अपडेट होत आहेत. आणि तुम्ही जर का बघितलं तर सर्वात पहिला निकाल जो आहे मित्रांनो तो certificate programme in computer D101, D114, D125 यांचा जो काही निकाल आहे तो निकाल आलेला आहे. म्हणजे अर्थात YCMचा निकाल येणं सुरू झालेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला देखील तुमचा निकाल बघायचा असेल तर आता ऑलरेडी जस्ट एक्झाम झालेली आहे, तर आशा आहे की जो निकाल आहे BA BComचा तो साधारणपणे 5 जुलै किंवा 10 जुलै, म्हणजे थोडक्यात काय तर पहिल्या आठवड्यामध्ये, जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये, म्हणजे अर्थात एका महिन्यानंतर तुमचा निकाल केव्हाही येऊ शकतो. निकाल यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही कुठल्या कुठल्या प्रोग्रामचे निकाल आले वगैरे वगैरे तुम्ही ते या ठिकाणी बघू शकता. तर सर्वांनी जे आहे ह्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जे आहे या ठिकाणी बघू शकता. लिंक कुठली आहे, YCMच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे आणि रिझल्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही यावर क्लिक करून जे आहे तुम्ही तुमचा निकाल वगैरे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.